दर्जेदार पद्धत कशाला म्हणते? ज्यांनी काम करावं आणि लोकांनी कौतुक करावं त्याला दर्जेदार पद्धत म्हणता येईल ना.
नाही, बटन दाबसतो मागं फुटलं, पाणी आलं नाही ना गेलं नाही. बातम्या आता त्या मीडियानं काय केलं, कोणची मीडिया आली इथं, कुणं काय केलं ह्याचा काय पता लागलाय कोणाला? कोण येतात जातात, फोटो काढतात, पाणी आलं पाणी आलं. येऊन बघा पाणी आहे का? एक उलसं पाणी आलतं, माणसावर माणसं चढायले, एकूण एकाचे भांडणं हानाहान्या हानाहान्या झाल्या त्या पाण्यामुळे इथं. काय करायचं, गावानं पाणी, मोटरसायकलवर पाणी आहे. इथं कुठं पाणी शिवारात नाही तर आणायचं कुठून? इकडं जवळजवळ पठाण मांडवा 5 किलोमीटर आहे, इकडं 3 किलोमीटर, असं हा इतक्या लांबून पाणी आणावं लागतंय, पर्याय नाही.
5 मंजूर केलेला असं त्यांनीच ताईनंच हे मंजूर केलेलं आहे. ज्या ताईचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो, धनुभाऊचं करतो, कारण का दिलं भरभरून दिलं, पण हे काम का रोखतं?
परळीमधील सोनहिवरा गावचा पाणी प्रश्न जो आहे तो सुटला अशी बातम्या ज्या आहेत ते प्रेस माध्यमातून प्रकाशित झाल्या आणि सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर ही नवीन नळ योजना जी आहे ते या नवीन नळ योजनेचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे आणि कुठलंही साठा करण्यासाठी किंवा व्यवस्थितरित्या नागरिकांना पाणी घेता यावं अशी कुठलीही उपाययोजना ज्या आहे ते प्रशासनाच्या माध्यमातून किंवा कॉन्ट्रॅक्टदाराच्या माध्यमातून करण्यात आलेली नाही. टाकीचं काम जर पाहिलं गेलं तर पूर्णपणे अर्धवट काम केलं गेलं आणि जी बातमी प्रकाशित झाली ती अर्धवटच बातमी जी आहे ती प्रकाशित झाली असं म्हणावं लागेल. जी परिस्थिती जशी की या गावला 12 महिने टँकरने पाणी पुरवठा केला जातो, ही गावची ओळख आहे आणि तीच परिस्थिती जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. माझ्यासोबत काही नागरिक देखील आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करू. दादा, थोडं इकडं अलीकडे या बाजूला काय तुमच्या गावातल्या बातम्या प्रकाशित झाल्या, असं सांगण्यात आलं की आता सोनहिवरा गावचा पाणी प्रश्न सुटलाय.
बोलाचा भात आणि बोलाची कडी, खा वाजवार वाजवा, हे धंदा चालू या. ही जे टाकी दिसती ते टाकी, ही टाकी जे बांधली, ही जे दिसती जमीन, एकूण काळी जमीन, ही माझ्या बापाची मालकीची जमीन आणि ह्या मालकीच्या जमिनीमध्ये दबाव तंत्र करून ह्याची PTR नकल दिली ना. मी तसं जिल्हाधिकारी साहेबाकडे मी दात मागा जाणार आहे.
मला एक सांगा, पण आता पाणी प्रश्न गावचा सुटलाय का?
अरे पाण्याचा प्रश्न नाही, पण त्यांनी माझ्यावर खोटे खोटे तिथं माझ्यावर त्यांनी हे केले, अपवाद केली की ह्यांनी टाकीचं काम रोखलं, ह्यांनी का टाकीचं काम रोखलं बरं का.
म्हणजे काम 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 करते वेळेस देखील असं वेगळे आरोप ग्रामस्थावर
त्यांनी ग्रामस्थावर आरोप केले, माझ्या मालकीच्या जमिनीवर केले. मी जमीनधारक आहे इथला आणि म्हणून ते गुत्तेदार आणि त्यांनी ग्रामसेवक सरपंच त्यांनी माझ्या ह्या जागेची PTR नकल त्यांनी खोटी दिली, खोटी PTR नकल दिली.
मग आता ह्या बातम्या ज्या येतात त्या बातम्या खऱ्या येतात का खोट्या येतात?
आणि म्हणून मला ह्या बातम्या सगळ्या खोट्याच आहेत ना. माझ्यापासून दबाव तंत्र चालू केलं, PTR नकल दबाव तंत्रानं दिली, मला गप बसावं लागलं. आणि म्हणून मी कधीतरी जिल्हाधिकारी साहेबांना मी विनंती करेल की बाबा तुम्ही एकदा प्रत्यक्ष येऊन सोनहिवरा तहसीलदार साहेबाला बोललो, तहसीलदार साहेबाचा काही आम्हाला डिस्काउंट काही आणखी त्यांचा आम्हाला आलाच नाही. त्यांना सुद्धा सांगितलं पाणी नाही, महिला बोलतात आम्ही बोलतोत ना, पाणीच नाही, पाणी नाहीच तर काय कच्चं पाणी आहे, पाणीच नाही.
काय आता रेग्युलर कशा पद्धतीमध्ये पाणी सुटतंय?
इथं मी बसलोय, ही शेतात आलतो, तिथे थांबलोय, हे पाणी येणार आहे, पाणी येणार आहे, पाणी तर काही येत नाही. परंतु बातम्या तर वारंवार बातम्या येतात. माझ्या जागेचं तर त्यांनी इलेवाट लावलीच ना. परंतु आता मला असं वाटतं की हे जे लोक आहेत हे माझे एखाद्या वेळेस हे जमीन मी त्यांच्या नावची करून घेतात काय असं मला वाटतंय. म्हणून माझ्या मनामध्ये सारखी धुकधुक आहे, धुकधुक. आणि म्हणून मी जिल्हाधिकारी साहेबाकडे जाणार आहे आणि ह्याची एक प्रत मी देणार आहे, कशा पद्धतीने PTR नकल दिली, कुणी कुणी दिली, त्याला न्याय मिळावा ह्या मागणीसाठी मी जाणार आहे.
म्हणजे पाण्यासोबत तुम्ही एक गावातील नागरिक म्हणून अशा देखील समस्या आहेत तुमच्या मनात.
नाही नाही, पाण्यामुळे तर नागरिकांच्या समस्या होत्या, परंतु गावाचा मोर्चा माझ्यावर आला. धनी दिलगिरीन चोरट खुशाल, गुत्तेदारां पैसे खाईल, बाकी सरपंच असतील कोणी कोणी असेल, परंतु त्यांनी मला तुम्ही काम आडीला असं माझ्यावर खोटे आरोप केले ना.
आता हे मला ऐका ना, कॉन्ट्रॅक्टदाराचं तुम्ही नाव घेतलंय, ज्या पद्धतीने हे तुमचं काम वगैरे चालू आहे, तुम्ही एक गावातील नागरिक म्हणून योग्य दर्जेदार पद्धतीचं काम वगैरे चालू आहे का असं तुम्हाला वाटतंय का?
आणि म्हणून मी बोलतो आता हो, दर्जेदार पद्धतच नाही. जर दर्जेदार पद्धत कशाला म्हणते, ज्यांनी काम करावं आणि लोकांनी कौतुक करावं त्याला दर्जेदार पद्धत म्हणता येईल ना. आता पाणीच नाही रिकाम्या पापाच दर्जेदार पद्धत कशी म्हणता येईल आम्हाला?
आम्ही मी नंतर तुमच्याकडे येतो. दादा, कशा पद्धतीमध्ये पाणी भरावं लागतंय तुम्हाला?
काय नाही, पाईपलाईन केली, जोडली जोडली का नाही, बटन दाबसतो मागं फुटलं, पाणी आलं नाही ना गेलं नाही. ते बालू म्हणला तसा बोलाची भात बोलाची कडी.
मग हे बातम्या तर प्रकाशित झाल्या की
आणि सोनिवऱ्याला पाणी बातम्या आता त्या मीडियानं काय केलं, कोणची मीडिया आली इथं, कुणं काय केलं ह्याचा काय पता लागलाय कोणाला? कोण येतात जातात, फोटो काढतात, पाणी आलं पाणी आलं. येऊन बघा पाणी आहे का? 10 जागेवर फुटलेलं ते वरी पाणीच येत नाही, त्या टाकीत कवा जाईल? हे थडगं बांधून ठेवलंय, ह्याच्यात पाणी कवा जाईल? अरे या माळाहून वरी पाणी चढू शकत नाही आणि इतक्या उच पाणी जाणार. अरे इथं खाली चला ना, वरी कसं चलल?
आता हे जे पाईपानं एक दिवस जे पाणी पडलं होतं, ही म्हणजे गावकऱ्याची धडपड किंवा एकमेकावरती पडणं, हे काय काय प्रकार होता?
एक उलस पाणी आलतं, माणसावर माणसं चढायले, एकूण एकाचे भांडणं हानाहान्या हानाहान्या झाल्या त्या पाण्यामुळे इथं आमच्या झाल्या. मी होतो स्वतः सभासद मी.
आता हे बॅलर जे टेकले, थोडंफार का होईना पाणी आलं का नाही याच्यात?
काही नाही, मोकळे बॅलर आहेत, उघडून बघा. मी स्वतः इथं होतो, सगळे भांडण धिंगाणे पळून गेलो इथून. मी एक अर्धा टिपा सुद्धा कोणाचा आला नव्हता.
हे ग्रामपंचायत सदस्य.
आता लगेच बातमी दिली मीडियाला, काय सोनिवऱ्याला पाणी पोहोचलं. अरे या माळाहूनच वर येतं का बघा म्हणा तुमची पाईपलाईन.
मला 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 थोडंसं एक सांगा, ज्या ऐका ऐका, ज्यावेळेस बातम्या प्रकाशित झाल्या तुमच्या काही नातेवाईकाचे वगैरे फोन वगैरे आले का तुमचा गावचा पाणी प्रश्न सुटला म्हणून?
नाही हो आला.
असं काही फोन वगैरे काही नाही?
फक्त एक जणांना लावला होता, तुमच्या गावाला पेपरला आलं की पाण्याचा प्रश्न मिटला म्हणून.
मग आता सुटलाय का पाणी?
कसं सुटाय का हाय असंच आहे.
बाकी एक महिला पण इकडं आहेत, काही बोलता येईल का नाही हा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित राहताना पाहायला मिळतोय. मात्र हे बॅलर जे ठेवले गेले, हे बॅलर पाणी भरण्यासाठी हे गावातील नागरिकांनी आणले होते. मात्र एकूणमेकाची मारामारी जी आहे ते या पाईपाच्या माध्यमातून येणाऱ्या पाण्यावरून लागली असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मात्र
पाईपलाईन मागं फुटली, काय विषय नाही, पाणी तर नाही.
मला आता खरं पाहिलं तर ही एक नळ योजना आहे. नळ योजना म्हणजे आता तुटी तर इथपर्यंत निघाली, म्हणजे तुमच्या गावापर्यंत आली.
तुटी आली
ही जर कंटिन्यू मध्ये व्यवस्थितरित्या जर ह्याचं पाणी पुरवठा जर चालू राहिला आणि जे पूर्वीची जी पाईपलाईन आहे ग्रामपंचायतची, ह्या दोन्हीच्या सपोर्टच्या माध्यमातून नियोजित पाणी पुरवठा जर झाला तर गावाला अडचण येऊ शकते का?
मग नाही येऊ शकत, कारण जोडच नाही तिकडं, आणि इकडं पाणी आहे ना तर जोडायचं काय याला?
आता आता आता
बरं जोडलं त्याला पाणी आलं पाहिजे ना.
ह्याच्यामध्ये एक दोन भाग आहेत. आता हे म्हणतायत की जी कॉन्ट्रॅक्टदार काम करून ही पाईपलाईन आणली ही व्यवस्थित झालेली नाहीये.
नाही ना,
पूर्ण पाईप भरून पडतंय का अर्धा थोडा कमी पडतंय?
इतकाच पाईप पडला होता, पडला त्याच्यात भांडणं लागले, मागं फुटलं आणि जशाला तसं राहिलं, त्याचा पर्याय नाही. आणि गावात म्हणले की पाणी पोचलं पाणी पोचलं, पण बातमी बी आली, कुणा दिली काय माहीत.
आता हे ह्या नवीन नळ योजनेचं तुम्ही सांगतायत, गावातली जी जुनी पाणी पुरवठ्याची पाईपलाईन आहे, नळ योजना आहे, ती कशा पद्धतीने पुरवठा करते?
ती हळूहळू पाणी येतंय तिथं, कधी फुटती कधी जोडतेत, कधी पण ग्रामपंचायत जोडते, पाणी येतंय उली तिली, कधी नाही येत.
आता मुबलक पाणी की
मुबलक पाणीच नाही, विषयच नाही पाण्याचा, पाणी इथं नाहीच.
किती किलोमीटरवरून आणावं लागतं हे पाणी?
हे
मोटरसायकलनं मी आणलंय ना, मोटरसायकलनं मी पटण मांडीवरून आणलंय मोटरसायकलनं जे आरचं पाणी, तुम्ही आणलंय, सगळ्यांनी आणलंय ना, सांगायची काय गरज आहे?
पाणी जे आम्हाला आता आमचा
गावानं पाणी मोटरसायकलवर पाणी आहे, इथं कुठं पाणी शिवारात नाही तर आणायचं कुठून?
मला एक सांगा, आता इथं शिवारामध्ये पाणी नाही, इकडं किती किलोमीटर आहे?
एक तर बोधेगाव इकडं जवळजवळ पठाण मांडवा 5 किलोमीटर आहे, इकडं 3 किलोमीटर,
पठाण मांडवा 5 किलोमीटर,
बन
असं हा इतक्या लांबून पाणी आणावं लागतंय, पर्याय नाही.
5 किलोमीटर.
हा
आता हे प्रशासनाला काय मागणी असणार आहे?
पाण्याचीच मागणी आमची की आम्हाला पाणी पुरवावं, कारण ही पाईपलाईन चलत नाही. बघा तुम्ही म्हणा येऊन,
नाही नाही, प्रशासनाला
आता हे विषय जे आहे हा प्रशासनाला काय मागणी?
माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की अशा खोट्या बातम्या रावणाच्या राज्यामध्ये चलत होत्या. रामाचा वध झाला, लक्ष्मणाचा वध झाला, वाजवा वाद्य वाजवा, अशा बातम्या नेहमीच आपण रामायण सांगणारा माणूस म्हणून मी सांगतोय ना. आणि मग त्या पद्धतीने इथं तशाच गोष्टीचा पाणी नाही.
हे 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 जे लोकप्रतिनिधी आहेत ते मंत्री, आता बीड जिल्ह्याला 2 मंत्री लागलेत, पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील, त्यांना काय, त्यांच्याकडे काय मागणी असणार?
नाही नाही, त्यांच्याकडे एक आपले ते लोकप्रतिनिधी खासदार, आमदार, ते मिनिस्टर आहेत बरं का, त्यांच्याकडे हे माझी विनंती किंवा त्यांनी पाणी द्यावं.
पाण्याचीच मागणी त्यांच्याकडे.
पाणी त्यांनीच मंजूर केलेलं असं, त्यांनीच ताईनंच हे मंजूर केलेलं आहे. आणि इतर पुढाऱ्याचं नाव समजा आपण घेतलं, घ्यायच्यात काही वागून त्यांनी दिलेच ना, परंतु दिलं पण घ्याना ज्याच्याकडे दिलं ना त्यांनी राबविलं नाही ना.
कॉन्ट्रॅक्टदार आणि प्रशासन ह्याच्यामध्ये दोन
हा प्रश्न अधिकारी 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 ज्यांनी दिलं तुम्हाला न्यायदंडाधिकारी म्हणून सर्व पंचायत समितीचे BDO पासून पूर्णच अधिकारी, तहसीलदार साहेब असतील अगर कलेक्टर असतील ना, त्यांनी हे काय करतो गटागोळ कशामुळे व्हायला हे त्यांनी बघाव ना.
आता ह्याच्यामध्ये जर जे कोणी आरोपी दोषी असतील, तुम्ही म्हणतायत की काम व्यवस्थित झालं नाही, यांच्यावरती निलंबनाची कारवाई व्हावी असं मागणी आहे.
हा, आता मी तर माझ्या ह्या लाईव्हमधून असे म्हणेन की आपल्या राज्याच्या मंत्री पंकजाताई व धनुभाऊ ह्या दोन्हीचं सोनहिवरेच्या वतीने माझ्या वतीने त्यांचं अभिनंदनच आहे. कारण का त्यांनी योजना दिली ना, देणाऱ्यानं दिली, पण वापर त्याचा वापर कोण करीत नाहीत, त्याचा जे गुत्तेदार आणि अधिकारी.
आता हे जसं आता टाकीचं काम चालू आहे, हे काम पूर्णतः चांगल्या पद्धतीनं दर्जेदार व्हावं म्हणून प्रशासकीय अधिकारी तुमच्या इथं कामावर येऊन पाहणी वगैरे करतात?
नाही नाही, कोणी आलं नाही गेलं नाही. ह्याच्यात गज टाकलेत का माहीत नाही, कडे कडे मोडून माणसं मारली हे एखादी.
आता एवढं काम झालं, एकही अधिकारी स्पॉट पाहणी वगैरे काय आला?
माझं घरी काही तसं जागा माझीच आहे ना, आम्हाला दबाव तंत्र द्यायच्या टायमाला शिव आले, कार्यकारी अभियंता आले, सगळे ग्रामपंचायतीमध्ये बसले, बोललो ना, ते साहेब सगळे आले, तुम्ही PTR नकल त्यांनी दिली का दे, ते PTR नकल दिली हे मग तुम्ही कसं काय रोखू शकता? माझ्या बापाची जमीन, वडील उपरची जमीन मला म्हणायचा हक्क त्यांनी ठेवला नाही ना, मग त्यावेळेस मलाच दबाव तंत्र द्या अधिकारी आले ना.
म्हणजे अशा टायमिंग मध्ये आले पण काम दर्जेदार व्हावं ही पाहणी वगैरे करण्यासाठी कधीच आले नाही.
अरे हे काम दर्जेदार काय, आता कोण्या पद्धतीने अधिकारी कसे अधिकारी असते मला सगळं माहिती आहे आणि सगळ्यालाच माहिती आहे, परंतु त्यांचा नाम उल्लेख आज मी करीत नाही. येळ प्रसंग आला तर त्यांचा नाम उल्लेख सुद्धा मी करील ना. 1972 पासून मी या गावचा कार्यकर्ता आहे, मी माणूसच आहे ना, परंतु मला एकच म्हणायचंय,
काळजी करावी, जोपर्यंत हे काम चालू आहे तोपर्यंत अधिकाऱ्यांनी येऊन पाहणी वगैरे करायला पाहिजे.
नाही त्यांनी ज्या ताईचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो, धनुभाऊचं करतो, कारण का दिलं भरभरून दिलं, पण हे काम का रुकतंय, ह्याला ब्रेक का लागतंय, ह्याला कोणता अधिकारी कारणीभूत आहे, त्याच्यावर जिल्हाधिकारी साहेबांना लक्ष घालून त्याच्यावर कारवाई करा ना. अनेक गोष्टीवर कारवाई होती ना, मग ह्यांच्यावर का होत नाही, करावंच लागेल.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आलेल्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया मात्र पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांच्या माध्यमातून हे काम मंजूर झालंय आणि हे काम सुरू देखील आहे. मात्र जे कोणी अधिकारी आहेत निष्काळजीपणा करणारे या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करायला पाहिजे अशी मागणी देखील या ग्रामस्थांच्या वतीने होती. मात्र प्रेसच्या माध्यमातून बऱ्याच बातम्या प्रकाशित झाल्या की सोनहिवरा गावचा पाणी प्रश्न जो आहे तो सुटला मिटला, अशा बातम्या ज्या आहेत ते प्रकाशित झाल्या. मात्र ह्या चुकीच्या बातम्या आहेत असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. दोन नळ योजना ज्या आहेत ती नवीन आलेली नळ योजना आली आणि त्यानंतर जुनी एक पाणी पुरवठा जी आहे ती एक नळ योजना आहे आणि त्या दोन्ही नळ योजनेच्या माध्यमातून मुबलक पाणी पुरवठा केले जात नाही, त्यामुळे गावामध्ये भीषण पाणी टंचाई आहे अशी माहिती जी आहे ते ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला मिळाल्याचं देखील पाहायला मिळते.
हे बच्चे कंपनी बोलतो ना.
मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, बीड, परळी.